Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा परिषद युनियनच्या वतीने ईदसाठी कंत्राटी सफाई सुरक्षा रक्षक यांना मिष्टान किटचे वाटप. जिल्हा परिषदेमधील अकरा कंत्राटी सुरक्षा रक्षक स्वच्छता कर्मचाऱ्यांना सालाबादप्रमाणे रमजान ईद निमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने वस्त्र, ड्रायफ्रूट व सणासाठी आवश्यक मिष्टान्न सर्व पदार्थ, सुगंधी अत्तर, सुरमा समाविष्ट असलेले किटचे वाटप जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दक्षिण सोलापूर पंचायत समितीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्या हस्ते देण्यात आले. दोन्ही मान्यवरांनी सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक जाणीवेतून दिलेले सहकार्य हे राष्ट्रीय एकात्मता प्रगल्भ होण्यासाठी कारणीभूत ठरतात, त्यामुळे अशा उपक्रमाची गरज असल्याचे मत उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी व्यक्त केले. याप्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, नायब तहसीलदार विठ्ठल जाधव, जिल्हा अध्यक्ष तजमुल मुतवल्ली, विभागीय संघटक डॉक्टर एस पी माने, लिपिकवर्गीय संघटनेचे सरचिटणीस नागेश पाटील यांच्यासह अधिजन उपस्थित होते.